पंचवीस जानेवारी रथसप्तमीपर्यंत आपल्या स्वयंपाकघरात दूध उतू गेले तर रथसप्तमीला या चुका अजिबात करू नका. नमस्कार मंडळी, श्री swami samrtha. रथसप्तमी हा सण माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्याला पाणी अर्पण करून दान देखील केले जाते. रथसप्तमी कधी आहे, पूजा करण्याची पद्धत, वेळ जाणून घ्या. हिंदू धर्मामध्ये सूर्याची पूजा करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. रविवार हा सूर्याचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्यदेवाची विशेष प्रार्थना केली जाते. एकोणीस जानेवारीपासून माघ महिन्याची सुरुवात झालेली आहे. सूर्यदेवाच्या पूजेसाठी हा महिना खूप जास्त खास मानला जातो. या महिन्यात रथसप्तमी येते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. पंचवीस जानेवारी रोजी रविवारी आलेले आहे. या दिवशी भगवान सूर्याला जल अर्पण करून त्यांची पूजा केली जाते. सूर्यदेवाची पूजा आणि दान केल्याने आरोग्यात यश मिळते. रथ रथसप्तमीचा दिवस हा मकर संक्रांतीचा शेवटचा दिवस मानला जातो. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, लाल फुले, अक्षता पाणी घ्या. नंतर सूर्यदेवाचे मंत्र जप करताना त्यात पाणी अर्पण करा. आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. सूर्य चालीसा पठण करा. पूजा पूर्ण झाल्यानंतर गरिबांना दान करा. आपलं सुख सौभाग्याचा संक्रांतीचा सण आपण रथसप्तमीपर्यंत साजरा करत असतो. रथसप्तमी म्हणजे साक्षात सूर्यदेवाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवशी तुम्हाला रांगोळीने सूर्यनारायणाची प्रतिमा काढावी. आपला जसा पौष महिन्यात सूर्यदेवाची सेवा पूजा करतो तशाच पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा अंगणात जागा असेल तर तुळशी वृंदावनाजवळ छोटीशी रांगोळी अशी सूर्यदेवाची सूर्यनारायणाची प्रतिमा काढावी. हळदी कुंकू, फुले, अक्षता वाहून त्याची पूजा करावी, नमस्कार करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने रथसप्तमीची पूजा, सूर्यनारायणाची पूजा करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन करणे, तसेच रोजच रोज आपण सूर्यनारायणाला आंघोळीनंतर अर्घ्य द्यावे, पूजन करावे, नमस्कार करावे असे घरातील प्रत्येक व्यक्तीने करावे. नोकरीला जात असाल तुम्ही, बाहेर मुलं शिक्षणाला असतील, घरात महिला किंवा ऑफिसला जात असतील, सर्वांनी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. असे केल्याने प्रचंड प्रमाणात पुण्य मिळते. आपल्या घरात आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. आपल्या जीवनाचा जीवनामधला अंधकार दूर होतो. आपल्या आयुष्यात ते दूर होतो. यशाच्या आपल्या प्रत्येक आयुष्यात प्रकाश येत असतो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं. म्हणूनच रोज आयुष्यभर आपल्याला आपण सूर्यदेवाची सेवा देखील आवर्जून करायची आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दानधर्म, गंगास्नान सात दिवसात आवश्यक केले जातात. म्हणून रथसप्तमीपर्यंत लवकर उठायचं असतं. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ टाकायचे. रथसप्तमी दिवशी गंगाजलात दोन थेंब तीळ आंघोळीच्या पाण्यात टाका आणि या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत चिमूटभर पांढरे तीळ, थोडेसे गंगाजल आवश्यक पाण्यात टाका आणि त्या पाण्याने आपल्याला रथसप्तमी दिवशी स्नान करायचं आहे.
म्हणजे तीर्थक्षेत्री स्नान केल्यास आपल्याला पुण्य मिळते. त्यानंतर सूर्यनारायणाला प्रत्येकाने आणखी अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य दिलेलं पाणी कधीच ओलांडू नये. दररोज सूर्याला अर्घ्य द्या. चंद्राला ते पाणी जातं आणि ते पाणी आपण ओलांडू नये. ते पाणी अर्घ्य देताना कुंडीत पडेल अशा पद्धतीने अर्घ्य द्या. तुमच्या मुलाचे तेजस्वी रूप होईल. सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीनंतर सूर्यनारायणाचे पूजन अवश्य करा आणि मग आपल्या दिवसाच्या आपल्या कामाची सुरुवात करा. सूर्यनारायण हा सर्व प्राणी मंत्राचा प्राणीजात आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्मजीवांचा नाश होतो, घाणीचा गोंगटपणा वास याचा नाश होतो. आपल्या सर्वांना आरोग्य लाभते म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी ते नवरात्र साजरे करतात. सूर्य हा प्रकाशाने तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्याचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान अंधकार नाहीसा होतो. त्यांची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श, आत्मसन्मान करावा. प्रत्येकाचे हीच उद्दिष्ट डोळ्यात सर्वांनी डोळ्यासमोर ठेवावे आणि दररोज सूर्यनारायणाला दर्शन घेऊन अर्घ्य द्यावे. मुलांना शिक्षणात, नोकरीत, प्रत्येकाला आपल्या कामात भरभरून यश मिळते. रथसप्तमीला सर्वांनी अंघोळीनंतर सूर्यनारायणाच्या दर्शन घेतल्यानंतर देवघरात देवांची छानशी पूजा करावी. रथसप्तम सप्तमीपर्यंत अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण करायची आहे. महिलांनो, मंगळवार, शुक्रवार रथसप्तमीपर्यंत हे दोन वार तर येणार आहेतच. रविवारी केली रथसप्तमी आली आहे, त्या दिवशी तुम्ही शुक्रवारी असेल अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. लक्ष्मी अखंड तुमच्या ना दारी नांदणार आहे. तेवीस जानेवारीला शुक्रवार आलेला आहे. या दिवशी तुम्ही पंचवीस जानेवारीला रथसप्तमी आलेली आहे. माता लक्ष्मीला अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण केली ना तर तुमच्या तुम्हाला एक वस्तू म्हणजे धने अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमच्या घरातून माता लक्ष्मी कधीच हलणार नाही. माता अन्नपूर्णेच्या आपल्या देवघरात सर्व देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक तामण घ्या, ताट घ्या आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तामणात ठेवा. अभिषेक करून घ्या आणि तांदळाच्या राशीवरती मूर्ती ठेवा आणि देवीला खांद्यापर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. गहू, तांदूळ किंवा पाच सात धान्य एकत्र करून तुम्ही केलं तरी चालेल. धान्य अर्पण करताना आपण जसं देवीला, लक्ष्मी देवीला, आपल्या कुलदेवीचं जसं कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने आपल्याला धान्यमार्चन करायचं आहे. देवीच्या खांद्यापर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. देवीची मूर्ती खांद्यापर्यंत झाकली जाईल त्या धान्याने तोपर्यंत धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. प्रत्येकाने प्रत्येक महिन्यात जरूर हे उपाय करायचा आहे. प्रत्येक देवघरात अन्नपूर्णा माता असतेच. समजा तुमच्या देवघरात अन्नपूर्णा माता नसेल तर काय करायचं, तुम्हाला काय करायचं, एक वाटीभर धने घ्या किंवा तांदूळ घ्या, गहू घ्या किंवा सप्तधान्य पंचधान्य एकत्र केलं तरीसुद्धा चालेल. ती एक वाटी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवा. हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः किमान एकवीस वेळा जप करायचा आहे. तुम्हाला दिवसभर त्या धान्य तुम्हाला तिथून राहू द्यायचं आहे. देवघरात दुसऱ्या दिवशी ते धान्य तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचं आहे.
वर्षभर तुमच्या घरात कशाचीच कमी भासणार नाही. वर्षभर काय, आयुष्यभर तुमच्या घरात कसलीच कमी भासणार नाही. फक्त हे रथसप्तमी दिवशी नक्की करा. अन्नपूर्णा मातेची कृपा अखंड मिळत राहील. स्वयंपाकघरात कशी कधीच कशाची कमी पडणार नाही. घरात, दारात, अंगणात गोकुळ राहावं, अखंड लक्ष्मी नांदते. मुलाबाळांना कधीच कशाची कमी पडणार नाही. मग कोणी कशाचीच कमी पडणार नाही. अन्नधान्य असेल, पैशाची असेल, प्रगती, यश तुम्हाला सगळं काही मिळत राहील. त्या घरात प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. अन्नपूर्णा मातेची सेवा जरूर करा. महिलांच्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ना, त्यांनी छान असे मंगळवारी किंवा रथसप्तमी दिवशी आवर्जून ह्या सप्तधान्याचा अभिषेक करा. तुम्ही धान्याचे कोणत्याही धान्याची अडचण तशी काही नाही, कोणते धान्य घेतले तरी चालेल. तांदळाचे, गव्हाचे धान्य, धने मंगळवार, शुक्रवार, रविवार रथसप्तमी दिवशी तुम्ही ही वस्तू, एक वस्तू सांगितली, त्यातली कोणतीही एका वस्तूने जरी तुम्ही कुंकुमार्चन अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. कुलदेवीचा टाका असेल, कुंकुमार्चन करावं, सोन्यासारखा दिवस येतील. रथसप्तमीला महिलांनी आपल्या घरामध्ये, आपण सर्वच महिला आपल्या घरामधला गॅस ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेतो. गॅसची शेगडी छानशी खूप पूजा देखील करतो. हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. या रथसप्तमीला आवर्जून ही सेवा करायची आहे. गॅस ओटा स्वच्छ धुवून घ्यायचा, गॅस शेगडी पूजा करायची, हळदी कुंकू फुले वाहून घ्यायची शेगडीची. थोडा वेळ तुपाचा दिवा तिथं लावायचा किंवा तेलाचा लावा. थोडं दूध घ्यायचं आहे, तो दूध मातीचा करा असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध घ्या, साखर टाका आणि ते दूध तुम्हाला गॅसवर ठेवायचं आहे आणि ते गॅसवरून तुम्हाला ओतू घालवायचं आहे. सकाळची सेवा करायची आहे. थोडं का होईना या रथसप्तमी दिवशी आपल्या स्वयंपाकघरात गॅसवर, आपल्या चुलीवर थोडं का होईना दूध ओतू घालायचं आहे. दुधात चिमूटभर साखर टाकायची आहे. अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे. छान असं दूध ओतू घालायचं आहे. त्या दुधात थोडेसे तांदूळ टाकले ना तरीसुद्धा दूध चालतं. रथसप्तमीला चिमूटभर साखर, थोडेसे तांदूळ आणि थोडे तीळ टाकून ते तुम्ही प्रसाद म्हणून सर्वांनी राहिलेलं दूध घ्या. आता रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध ओतू गेलं तर काय होईल बघा. दूध ओतू जाणे म्हणजे आपण जेव्हा नवीन गृहप्रवेश करतो त्या वस्तूत शोभता येते. घर गोकुळानं राहावं. दूध उतू किंवा तूप कधी आपल्या घरात कमी पडू नये. दुधा तुपाची कधी कमी भासू नये. आपल्या घरात माता लक्ष्मी घरात स्थिर वास्तव्यास राहावी म्हणून आपण नवीन गृहप्रवेश करतो. त्या दिवशी दूध ओतू घालतो. काही वेळा बघा अचानक गॅस मोठा, चूल वगैरे चूल मोठी असेल, लक्ष नसते त्यावेळी दूध ओतू जातं. तुम्ही गॅसवर ठेवलं आहे गॅस, आता तुमचं कसं होतं, गॅसवर ठेवलं आहे, गॅस बारीक आहे तरीसुद्धा दूध ओतू जात असेल तर अतिशय शुभ संकेत आहेत बघा. मुद्दामहून दूध ओतू जाणं आणि अचानकपणे स्वयंपाकघरातल्या रथसप्तमीच्या आधी दूध ओतू जात असेल तर घरात दुःखाचे दिवस संपून जाणार आहेत, सुखाची चाहूल लागणार आहे, तुम्ही श्रीमंती तुम्हाला लाभणार आहे, तुमचं घर गोकुळ होणार आहे. तुमच्या लग्नाला बरीच वर्ष झाली असतील, मुलं बाळं होत नसतील त्यांच्यासाठी हा शुभ संकेत असेल. अतिशय शुभ संकेत. लवकरच घर तुमचं गोकुळ होईल. खूप शुभ संकेत आहे. अचानक तुमचं थोडंसं दूध ओतू गेलं असेल, अतिशय शुभ संकेत मानले जाते. माता अन्नपूर्णासह माता लक्ष्मी प्रसन्न झाली आहे, सुखाची चाहूल झाली आहे. त्याचबरोबर आपल्या हातातून दुधाचा ग्लास किंवा दुधाचा टोप निसटणे, दूध घरात सांडणे हे चुकून देखील करू नका. कधीतरी अनावधानाने झालेली चालेल, पण चुकूनही अशी गोष्ट होऊ देऊ नका.
मुलांना दररोज दूध पिण्यास देतो. दूध पिल्यानंतर त्या कपात थोडं का होईना दूध शिल्लक राहतं. त्या दुधाचा एक थेंबसुद्धा मोलाचा आहे. घराच्या सुखसमृद्धीसाठी दूध कधीच फेकून देऊ नका. मुलांना सुद्धा सांगून ठेवायचं, जेवढं दूध पितात ना तेवढंच द्यायचं आहे. मुलं दूध फेकून देतात, टाकून देतात असतील तर अत्यंत चुकीचं आहे. आपल्या घरात दुधाचा एक थेंबसुद्धा आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी खूप मोलाचा असतो. जेवढे लागेल तेवढेच दूध घ्या. बघा, आपल्याकडे दुधाची पिशवी येत असेल, दूध पातेल्यात काढल्यावर दूधसुद्धा पिशवीत दोन चार थेंब का होईना दूध असतेच. मग काय करायचं, दोन चमचे पाणी टाकून त्या पिशवीत दूध काढून घ्या. पिशवीतलं दूध सगळं काढून घ्या, तशी पिशवी टाकू देऊ नका. घरामधील दूध, तूप, आपल्या घरातील माता अन्नपूर्णा आहे, माता लक्ष्मी आहे. ज्या घरात या वस्तूंचा, या गोष्टींचा मान ठेवला जातो तिथेच अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणूनच दूध असेल, तूप असेल, आपल्या घरातील काही गोष्टी काही मान ठेवा. यामुळे माता लक्ष्मी अन्नपूर्णा आपल्यावर कायम प्रसन्न राहते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.